जन्मभर दुसऱ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या स्वप्नांच्या मागे लागा अशी विचारसरणी ठेवणारे भारतातील सर्वोत्तम व्यक्तिमत्व ते म्हणजेच धीरूभाई अंबानी. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मराठी Study Junction. Dhirubhai Ambani यांचे वडील गुजरातमध्ये ग्रामीण भागात प्राथमिक शिक्षक होते. त्यांचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण गुजरातमध्ये, ते सुद्धा गुजराती माध्यमातून झाले. मग त्यांना एडनला जाण्याची संधी मिळाली. तेथे त्यांनी एका पेट्रोल पंपावर 10 वर्ष सेल्समनची नोकरी केली व ते भारतात परत आले. प्राथमिक शिक्षकाचा मुलगा, फक्त मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण, कुटुंबाला कोणत्याही प्रकारची उद्योग व्यवसायाची पार्श्वभूमी नाही. एडनमधील पेट्रोल पंपावरचा अनुभव ही क्वालिफिकेशन घेऊन धीरूभाई अंबानी भारतात परतले. हा त्यांच्यावर फॉरेन रिटर्नचा शिक्का मात्र बसला. या शिक्क्यावर त्यांना चांगल्या नोकऱ्या जरूर मिळत असल्या, पण ते भारतात परतले ते नोकरी करायची नाही असे ठरवूनच. जगामध्ये कापडाला म्हणजेच टेक्स्टाईलला मोठी मागणी असते हे त्यांनी ओळखले. भारत त्यावेळी कापड उद्योगात एक आघाडीचा देश होता. त्यामुळे त्यांनी कापड निर्यातीच्या व्यवसायात उतरण्याचे ठरवले. यात अनंत अडचणी आल्या होत्या. मुंबईसारख्या ठिकाणी धंद्यांसाठी जागा मिळणे अवघड होते. त्यामुळे त्यांनी चाळीच्या एका खोलीतून व्यवसायाला सुरुवात केली. कंपनीचे नाव रिलायन्स ठेवले व कापड निर्यातीच्या व्यवसायाला 1966 साली सुरुवात केली. पण थोड्याच काळात धीरूभाईंच्या लक्षात आले की परदेशामध्ये ज्या उच्च दर्जाच्या कापडाची मागणी असते, या उच्च दर्जाचे कापड भारतात तयार होत नाही. मग त्यांनी स्वतःच अशा प्रकारच्या उच्च दर्जाच्या कापडाच्या निर्यातीला हात घालण्याचे ठरवले. त्यासाठी अहमदाबादला स्वतःची टेक्स्टाईल मिल सुरू केली. उच्च दर्जाचे तंत्रज्ञान व मशिनरी वापरून उच्च दर्जाच्या कापडाच्या उत्पादनाला सुरुवात केली. आधी हे कापड फक्त एक्सपोर्टसाठी बनवले जायचे, पण हेच कापड भारतातील जनतेला उपलब्ध करून देण्याचा व यासाठी देशभर 1500 शोरूम काढण्याचा अत्यंत धाडसी निर्णय त्यांनी घेतला. पण याचा प्रयोग कमालीचा यशस्वी झाला. त्यांच्या ओनली विमल हा ब्रँड लोकप्रिय झाला. त्यांचे कापड सर्वात महाग असूनही त्याने विक्रमचे नवी विक्रम करायला सुरुवात केली. साड्यांमध्ये अनेक आधुनिक डिझाईन्स आणून त्यात आमूलाग्र बदल घडवून आणले. नायलॉन, रेयॉन, पॉलिस्टर या कृत्रिम धाग्यांचे महत्त्व त्यांनी ओळखले होते. भविष्यकाळात या धाग्यांना प्रचंड महत्त्व येणार आहे याची जाणीव त्यांना झाली होती. त्यामुळे या धाग्यांसाठी लागणारे रॉ मटेरियल बनवण्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातात घेण्याचे त्यांनी ठरवले. यासाठी अमेरिकेतील एका नावाजलेल्या कंपनीबरोबर कोलॅबरेशन करण्याचे ठरवले. पण प्रकल्पाला 400 कोटी रुपये एवढ्या मोठ्या भांडवलाची गरज होती. हे भांडवल फक्त बँका, वित्तपुरवठा करणाऱ्यापर्यंत संस्था किंवा बडे भांडवलदारच पुरवू शकत होते. पण त्यांच्याकडे न जाता शेअर्सच्या रूपाने सर्वसामान्य माणसांकडून हे भांडवल उभारण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला.
धीरूभाईंनी खऱ्या अर्थाने शेअर बाजाराचे दरवाजे सर्वसामान्य माणसाला खुले करून दिले, कारण तोपर्यंत काही मूठभर मंडळीच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत होते. सर्वसामान्य जनता यापासून दूरच असे. धीरूभाईंचा हा प्रयोग कमालीचा यशस्वी ठरला. रिलायन्स ही खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेच्या भांडवलावरही उभी राहिलेली कंपनी ठरली. भारतात पूर्वी असे काही घडले नव्हते. यापुढील काळात रिलायन्सचे हेच धोरण कायम ठेवले. पेट्रोकेमिकलचे महत्त्व धीरूभाईंनी ओळखले व त्यात प्रवेश करून यश मिळवले. भांडवल उभारणीचे अनेक नवीन मार्ग त्यांनी शोधून काढले व लोकप्रिय केले. डिबेंचर्स किंवा कर्जरोख हा प्रकार त्यांनीच प्रथम भारतात आणला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्याकडे भागधारकांची संख्या वाढतच गेली. मुंबईच्या कुपरेज या फुटबॉलच्या ग्राउंडमध्ये शेअर्स होल्डरची मीटिंग घेऊन भारताच्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये एक आगळा वेगळा विक्रम प्रस्थापित केला. कारण तोपर्यंत शेअर्स होल्डरच्या मीटिंग्स एखाद्या हॉटेल किंवा हॉलमध्ये होत असत व त्याला मूठभर शेअर्स होल्डरची उपस्थिती राहत असत. ज्या सामान्य लोकांनी रिलायन्समध्ये पैसे गुंतवले आहेत त्यांना उत्तम परतावा हा मिळालाच पाहिजे, यावर धीरूभाई अंबानींचे बारीक लक्ष असे. आज रिलायन्स ही भारतातील सर्वात जास्त शेअर्स होल्डर असलेली कंपनी असून आज त्याची संख्या 38 लाख इतकी आहे. अनेकाने उखळ रिलायन्सच्या शेअर्सवर पांढरे झाल्याचे, अनेकांचे घरं, मुलींचे लग्ने या शेअर्सच्या जीवावर झाले बघितलेले आहेत. रिलायन्सने अनेक विक्रम प्रस्थापित केलेले आहेत. खाजगी क्षेत्रातही भारतातील सगळ्यात मोठी कंपनी असून फॉर्च्यून 500 कंपन्यांमध्ये सर्वात प्रथम येणारी भारतीय कंपनी म्हणून रिलायन्सने मान मिळवला आहे. 1970 साली वर्षाला काही लाख रुपये टर्न ओव्हर असणाऱ्या रिलायन्सच्या वार्षिक टर्नओव्हर 2 लाख रुपये कोटी रुपयांवर गेला आहे. मुकेश व अनिल या त्यांच्या सुपुत्रांनी रिलायन्सला नवीन उंचीवर नेऊन ठेवले असून अनेक नवीन क्षेत्रामध्ये रिलायन्सने प्रवेश केलेला आहे. पण हे सगळं करीत असताना धीरूभाईंनी काही तत्त्वे पाळली. त्यांनी दुसऱ्या कोणत्याही कंपनीची डायरेक्टरशिप स्वीकारली नाही. त्यांनी आपली सगळी एनर्जी रिलायन्ससाठीच वापरली. आपल्या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी ते कोणालाही, एखादी ऑफिसमधल्या पिऊनलाही केव्हाही आणि कुठेही भेटायला तयार असतात. पांढरा सफारी हा त्यांचा युनिफॉर्म बनला होता व शेवटपर्यंत त्यांनी त्यात बदल केला नाही. ते कधी पत्र लिहिण्याच्या भानगडीत पडत नसत. त्यांचे म्हणणे होते की पत्र लिहिल्यावर त्या पत्र लिहिणाऱ्या व्यक्तीला काय म्हणायचे आहे हे त्यावर लक्ष न देता त्या पत्रातील चुका काढत बसतात. त्यांचा सगळा व्यवहार हा फोनवर किंवा ऑफिसमध्ये बसलेल्या टेलेक्स मशीनवर चाले. एकदा धीरूभाईंना एका मुलाखतीत तुमच्या यशाचे रहस्य काय आहे असे विचारले, तेव्हा त्यांनी उत्तम सेल्समन असून त्यांच्या यशाचे श्रेय त्यांना एडनमध्ये 10 वर्षाच्या नोकरीत सेल्समन म्हणून जो अनुभव मिळाला त्याला दिले. त्यांचे मते सेल्समनचे मुख्य कौशल्य आपल्या मालाचे किंवा योजनेचे महत्त्व व फायदे प्रभावीपणे ग्राहकाला समजावून सांगणे. थोडक्यात मार्केटिंगच्या अनुभवावर माणूस, तो सुद्धा ग्रामीण भागातून आलेला व कमी शिकलेला, काय चमत्कार करू शकतो हे त्यांनी आपल्या उदाहरणातून दाखवून दिले. भारताच्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आपले नाव सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवले. तर मित्रांनो, ही होती धीरूभाई अंबानींची कहाणी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.